नमस्कार मित्रांनो, आज आहे दीड दिवसाच्या गणपतीचं visarjan आणि आमच्या वाडीतले दीड दिवसाच्या गणपतीचं visarjan चाललेलं आहे. तर बघूया visarjan दीड दिवसाच्या गणपतीचं. मोरया.
मी का गप्प बसू? तुमची पोर गप्पा इथं.
सॉरी सॉरी, आले सगळे? बाकी आहे कोण अजून? विकास दादा बाकी आहे. अरे इकडे बघ.
जैन पडे ना मोरया रे बाप्पा मोर.
दादा फिरवू नको.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती
लाजते ती.
मोरया.
एक चार एक गणपती आहेत जे आज visarjan होणार आहे दीड दिवसाचं. सो दीड दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनाचा थोडक्यात व्हिडिओ असणार आहे हा. आणि बघूया पुढे नदीवर. इथून एक 15 एक मिनिटावरती आहे नदी आमची छोटीशी, तर तिथे जाणार आहे विसर्जनासाठी. बघूया पुढे तिथे नदीवर काय होतं ते, कसं कुठल्या पद्धतीने कोकणात गणपतीचं दीड दिवसाच्या गणपतीचं visarjan केलं जातं ते बघूया, बघणार आहोत आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि चला तर मग बघूया.
बाप्पा मोरया रे.
हॅलो हॅलो
भजन बोलायचं आहे.
हॅलो.
भजन
हे घेत असलं तर. अरे मोरया,
बघितलात मंडळी, ST आले आमच्या गावची दापोलीवरून.
अरे गणपती बाप्पा मोरया. बंधू बरोबर घ्या, बरोबर घ्या एकदम. गाडी चालली कोकणाला, गणपती सणाला.
थांबली गाडी. हां.
गणपती बाप्पा मोरया. अरे गणपती बाप्पा मोरया.
कोणाला बाय गेलास? एसटीला.
त्यांनी एवढ्या आमच्यासाठी गाडी हळूहळू बाप्पासाठी धन्यवाद.
हां हां.
आली.
मोरया मोरया. अरे पॉवरफुल का?
बोब्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मी मागं आलो तेव्हा बघितलं, खूपच कमी भरलाय पूर्ण ते रेतीने.
गेला कुठे?
निवद बिवद दाखवून घ्या.
तो लिवत देते ठेवायला येते.
हो.
ए आणि अगरबत्ती आणा परत.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पाय सरे रे आरामात टाका.
गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित वायल सापडले, ते त्या अनुसरणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू ते कपूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटी नाम दासा अंतरी. जय देव जय देव. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मोरया.
तर मंडळी बघा कोण आहे माझ्यासोबत, बोब्या आहे. आम्ही आलो विसर्जनाला. आमच्या गावचे गणपती visarjan होतात 1.5 दिवसाचे आज, आणि विसर्जनासाठी आलो आहे. बघा किती माणसं आहेत भरपूर, बरेचसे गणपती. पाणी कमी आहे खूप खूप, है ना, खूप पाणी कमी आहे ना.
कुठे? हा खतून पाणी हा
इथे इथे इथे
हा माझ्याच पायाखाली आहे हा खड्डा आहे. हा थांब रे जरा.
चव्हाण, ओ चव्हाण, जरा जरा थोडंसं
पाणी जाऊ दे, पूर्ण आतमध्ये जाऊ दे पाणी.
भाऊ, पाय पप्याच्या पायाशी घ्या, खड्डा आहे बघा, मागे मागे. हां हां हां,
बुडायला पाहिजे होता हो अजून. दादा पुढे ये ना. अरे काय ते करा तर आम्हाला तरी करू द्या. अरे राहू दे बाप्पा, जाईल ती. राहू दे राहू दे. जाईल. ए ए असे ठेवा ना. ए ए ए बाबू, ए बाबू, इकडे इकडे ह्या साईडला थोडा खोल केलं.
सुटेल सुटेल, सोडा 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 सोडा, खाली सोडा, उलटा करून सोडा.
या साईडला इकडे आणा. इकडे थोडा खड्डा केला इकडे. हा इकडे असं लाईनीत लावा, लाईनीत लावा.
इथे इथे इकडे या साईडने, या साईडने
इथून क्रॉस कर बाबू.
क्रॉस कर.
हे मूर्ती काढ, मूर्ती काढ ती.
हां, मोरया.
आतमध्ये पाणी राहू दे बाबू, आतमध्ये पाणी राहू दे. हा
तो नाव लिहिलं आहे त्याच्यावर.
ए ए ए सुनील, सुनील बाबू इकडे आण.
गणपती बाप्पा
मोरया, माती द्या पाठ पाठ
घेतली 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 माती घेतली.
इकडे इकडे बाईला बाजू कर, बाईला बाजू कर. एक एक मिनिट. Done done. अजून अजून मागे घे, अजून मागे घे. नाही तसंच आहे तिकडे रे. ए नको भिजव, भिजव नको, भिजव नको. बस बस राहू दे.
गणपती बाप्पा
मोरया. हा.